पिंपळनेर येथे दिव्यांग बांधव व ज्येष्ठ नागरिकांसाठी तपासणी शिबिर संपन्न, एक महिन्यात साहित्य वाटप. केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय आणि जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 31 ऑक्टोबर रोजी पिंपळनेर येथील जिल्हा परिषद कन्या शाळेत दिव्यांग बांधव व 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी सहाय्यभूत साधनांच्या मोफत वितरणाकरिता नाव नोंदणी व तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित होते, तर साक्रीचे आमदार मंजुळा गावित प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. या शिबिराला पश्चिम पट्ट्यातून सुमारे 500 ते 600 महिला, पुरुष व दिव्यांग बांधवांनी हजेरी लावली. आमदार मंजुळा गावित यांनी आश्वासन दिले की तपासणी झालेल्या सर्व लाभार्थ्यांना उंची फिक्स होणारी काठी, कुबड्या, वॉकर, श्रवणयंत्र आणि खुर्ची यासह आवश्यक असणारे सर्व साहित्य एक महिन्याच्या आत पिंपळनेरमध्ये वाटप करण्यात येईल. यावेळी सागर गावित, युवासेना प्रमुख, गटविकास अधिकारी शशिकांत सोनवणे, कृष्णा शिरसाट, प्रकल्प संचालक राजेंद्र भांबरे, मुख्याधिकारी दीपक पाटील, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, संभाजी अहिरराव, बी. व्ही. पवार, संजय विभांडिक, तुकाराम बहिरम, अरुणा सोनवणे, अरुण गांगुर्डे, किरण बेडसे, मुकेश बाविस्कर, प्रशांत नेरकर यांच्यासह दीपक अहिरे आणि रावसाहेब भदाणे यांनी कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर. सहसंपादक अनिल बोराडे.
आज पिंपळनेर येथे केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, दिव्यांग विभाग आणि महाराष्ट्र शासनाचं समाज कल्याण विभाग यांच्यामार्फत या ठिकाणी हा दिव्यांग बांधवांसाठी, बंधूंसाठी, भगिनींसाठी इथे हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम खरं तालुक्याला एका ठिकाणी घ्यायचा होता, परंतु आपला साक्री तालुका सगळ्यात मोठा असल्यामुळे आपण BDO साहेबांना विनंती केली आणि त्या प्रकल्प अधिकाऱ्यांना विनंती केली, त्याप्रमाणे त्यांनी पिंपळनेर इथे एक दिवस आज 31 तारखेला 31/10/2025ला पिंपळनेर येथे आणि उद्याला 1 तारखेला 1/11/2025 रोजी साक्री येथे अशा दोन विभागामध्ये आपल्या यांना लाभ मिळावा. अस्थिव्यंग महिला असतील, बंधू असतील, जे कोणी असतील लाभार्थी, त्यांना त्याचा लाभ मिळण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांचं एक 80%च्या वरती ज्यांचं अस्थिव्यंग असेल किंवा जे काही शारीरिक व्यंग असेल तर त्यांच्यासाठी शासनाकडनं किंवा या भारत सरकारच्या दिव्यांग विभागाकडनं त्यांना जी बॅटरीची गाडी असेल किंवा याची गाडी असेल, ह्या 3 चाकी गाड्या ह्या त्यांना देण्यात येतील. त्याचप्रमाणे ज्यांना 80%च्या आत अस्थिव्यंग आहे त्यांची तपासणी करून त्यांना काही ज्यांना <coughs> पायाचं प्रमाणात कमी प्रमाणात असेल व्यंग तर त्यांना त्या सपोर्टिव्ह म्हणून स्टिक्स किंवा त्यांना कुबडी किंवा त्यांना ती 3 व्हीलचेअर असं त्यांना देण्यात येणार आहे. आणि जे कर्णबधीर असतील त्यांचीही तपासणी करून या ठिकाणी त्यांनाही ते कानाचं मशीन्स या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत. परंतु ते आज लगेच सर्व या ठिकाणी उपलब्ध होणार नाही. त्यांची तपासणी करून ही सर्व नोंदवून, ही सगळी संख्या नोंदवून त्या प्रमाणात ते एक महिन्याच्या आत हे सगळं साहित्य त्यांना या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणून या ठिकाणी पंचायत समिती विभागाचे गट विकास अधिकारी BDO साहेब आणि या प्रकल्पाचे शिरसाट साहेब यांनी आणि त्यांचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत, वैद्यकीय अधिकारी उपस्थित आहेत, त्यांच्या कर्णबधीरसाठी मशीन देखील उपलब्ध आहे. आणि त्याप्रमाणे त्यांना जे काही कोणी रुग्ण आहेत, <coughs> अस्थिव्यंग असतील, कर्णबधीर असतील, त्यांच्यासाठी तपासणी करून हे सगळं साहित्य त्यांना महिनाभराच्या आत या ठिकाणी मोफत देण्यात येणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व अधिकारी कर्मचारी यांना देखील आम्ही विनंती करतो की त्यांनी आज दिवसभर या ठिकाणी येणारे सगळे नागरिक बंधू जे असतील, अस्थिव्यंग असतील किंवा कर्णबधीर असतील किंवा इतर असतील, त्यांना ती तपासणी करून आज दिवसभर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी त्यांना हे सगळं तपासणी करून हे साहित्याची यादी करायची आणि ती यादी येत्या महिनाभरामध्ये ते मंजूर करून त्याप्रमाणे ते वाटप करणार आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी जवळपास 1,500च्या पेक्षा जास्त या ठिकाणी संख्या आहे आणि त्यांची सगळ्यांची नोंदणी केली जाईल. सर्व नोंदणी करून त्यांना ते साहित्य उपलब्ध करून दिलं जाईल. आणि म्हणून शासनाचं देखील, भारत सरकारचं, महाराष्ट्र शासनाचं आणि आपल्या <coughs> अधिकाऱ्यांचं या ठिकाणी आम्ही आमदारांच्या वतीनं, साक्री तालुक्याच्या सर्व जनतेच्या वतीनं, सर्व पदाधिकारी कार्यकर्त्याच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. असंच आपण सर्व मदतीचा हात नेहमी जनतेपुढे आपण ठेवूया, त्यांना मदतीचा हात नेहमी आपण सर्वजण करूया, हे या ठिकाणी मी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना देखील विनंती करतो. धन्यवाद.